नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रेम. प्रेम असते आंधळे, प्रेम दिसते त्यागात. प्रेम असते आंधळे, प्रेम दिसते त्यागात. ही प्रेमाची महती दिधली पुराणात. ही प्रेमाची महती दिधली पुराणात. बंधू प्रेमा खातर लक्ष्मण गेला वनात. बंधू प्रेमा खातर लक्ष्मण गेला वनात. पुत्र प्रेमापोटी हिरकणी उतरली दरीत. पुत्र प्रेमापोटी हिरकणी उतरली दरीत. पतिप्रेमासाठी सावित्रीने केली यमावर मात. पतिप्रेमासाठी सावित्रीने केली यमावर मात. देशप्रेमा खातर कोणी त्यागले आपले जीवित. देशप्रेमा खातर कोणी त्यागले आपले जीवित. दुनिया ही आजची जगते स्वार्थ प्रेमात. दुनिया ही आजची जगते स्वार्थ प्रेमात. सुसंस्कृत समाज पडला इंग्रजीच्या प्रेमात. सुसंस्कृत समाज पडला इंग्रजीच्या प्रेमात. सुशिक्षित समाजाचे प्रेम खोट्या प्रतिष्ठेत. सुशिक्षित समाजाचे प्रेम खोट्या प्रतिष्ठेत. सुविद्य तरुण आजचा जगतो बेकारीत नि नशेत. सुविद्य तरुण आजचा जगतो बेकारीत नि नशेत. सधनवर्गीयांची येथे पिकते पोळी राजकारणात. सधनवर्गीयांची येथे पिकते पोळी राजकारणात. जग हे आजचे कसे जगते केवळ स्वप्रेमात. जग हे आजचे कसे जगते केवळ स्वप्रेमात. धन्यवाद.